नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आपण आज अ, लातूर जिल्ह्यात मधील अ, रुई या गावी आलेलो आहोत. आज या ठिकाणी एकवीस ते बावीस दिवसा अगोदर या बाबांना पॅरालिसिस झाला असं समजलं होतं आणि मा अ, माधव कोंडे यांच्या मार्फत या बाबांना आपण पॅरालिसिससाठी काही औषध दिलं होतं. तर त्यांचे हे पुतणे आहेत, त्यांनाच विचारूया. त्यांचं नाव आहे अ, साई साई एल डी. त्यांना विचारूया आपण की बाबांना काय त्रास होता, त्या नाव आणि तुम्ही त्या बाबाचं नाव सांगा.
नाव
यांचं नाव यल्लप्पा लिंगाळवाड.
या.
बाबांना आपण औषध कशा करता दिलं होतं?
अं, यांना पॅरालिसिस झालता तर त्यांना हलता देखील येतात नव्हतं, म्हणजे झोपूनच होते.
बर. बर. झोपून होते.
तोंड सगळं वाकडं होत होतं अगोदर,
हा, अच्छा. अजून काय काय होतं की बोलता येत नव्हतं?
बोलता येत नव्हतं, अन्न जात नव्हतं काही.
अन्न जात नव्हतं.
हा, आता पाणी पण जात नव्हतं
पाणी पण जात नाही.
जात नव्हतं.
याच्यामुळे. हम्म.
बरं, हे- हे औषध घ्यायच्या अगोदर तुम्ही किती ठिकाणी दवाखाने केले?
दोन तीन ठिकाणी घातले होते.
नाही,
अं,
बरं, अंदाजे अंदाजे किती खर्च झाला तिथं?
तिथं तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आला.
चाळीस हजार.
हा.
बरं, हे आता हे हे तुम्हाला कळालं की समर सक्सेस औषध हे माधव कोंडे सरांना दिले.
हा.
हे औषध घेतल्यापासून किती दिवसात फरक यायला सुरुवात झाला?
अं, लगे आठ दिवसात आला. हा, आठ दिवसामध्ये आला.
आठ दिवसात. आता किती दिवस झालेत घेताय?
आता पंधरा दिवस झाले गेलो.
पंधरा दिवस झाले.
हा, बरं वाटतं.
आता बाबांनाच बरं वाटतंय. बरं बाबा, आता तुम्ही सांगा, तुम्हाला औषध घेतल्यापासून कसं कसं इम्प्रुव्हमेंट झालंय, म्हणजे कसं तुम्हाला सुधारणा झाली, काय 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 झालंय?
चांगलं झालं. आणि हे हे सग बंद झाले. पाणी टाकले जायना गेले, जायना गेलं.
पाणी जात नव्हतं. हा हा.
मग खायचं खायलाही नाही, काही बी नाही.
हम्म. बर.
आता काय करू बर? मग आता मग असं कर, मग घ्यायला काय आणले तिथं
हा हा हा.
औषध घेतल्यापासून बरं वाटलं.
सोय, मग घ्यायला दि घातलं, मला दिलं.
दिलं. हा
आणि हे हे वदी पोळी गोळी आता मला आलं जरा, मला आलं का गोळी आहे.
हा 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 हा. बर बर.
आणि ह्याच्यात एक एक
अर्धी अर्धी पुढे ते
पुढे.
अर्धी अर्धी त्या त्याच्या आपलं
पुढे पुढे देऊ पुढे
वा. बरं, आता बाबा तुमचा पहिला हात वरती होत नव्हता ना,
चला.
होत. हा, आता आता होत ना, आता होते जाता
आता आता करून दाखवा. आता होतो. आता आता हे माझ्याकडे पाहू द्या औषध.
चालते.
आता थोडं तुम्ही चालून दाखवा बरं, थोडं चालवा या पर्यंत हल्ला दे.
हो हो, बर.
हा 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 हा
हो का असं? हा, मी सांगतो ना. हा
थोडं चाला ते सरका.
हा हा.
मस्त वाटतंय का आता?
वा.
हा हा
एक नंबर.
या इथं, या इथं, या
या इकडे, इकडे या,
हा
या इथं,
इकडे या.
हा हा.
इथं उभं राहा, इथं उभं राहा इथं.
एक बर, हा
आता हा हात वरती करा, आता तो वरती करा, आता दोन्ही खाली करा, आता ह्यो एक पाय वरती करा.
बर हे हो हो हो.
वर वर असा असा हा, ओके. तो तो पण तसंच करा.
असं.
बघा, समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं, बसा बाबा बसा.
हो.
समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर, विटामॅक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर बावीस बेरीचं नोनी ज्यूस या बाबांना आपण पॅरलेससाठी दिलं होतं. एकवीस दिवसात त्या बाबांना शंभर टक्के म्हणजे जवळपास आज ऐंशी टक्के रिझल्ट आलाय. त्यांना बोलता येत नव्हतं, बोलायला लागले, चालता येत नव्हतं, चालतायला लागले. आज खरं तर मला अत्यानंद होतोय की बाबांना चालून दाखवले आणि हात वरती करून दाखवलेत.
आणि हे
बाबा, खूप खूप जबरदस्त रिझल्ट आलाय. आणि तुम्ही आता या औषध लोकांना काय सांगू शकता
म- म- आल्या म्हणता ना, असं मला प- पा- हे असं बोलायचं द- दमाने येत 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 दमान.
की की तुम्ही पण घ्या म्हणून? वा, बघा सर, बाबांना आता थोडं थोडं बोलता पण यायला लागलंय.
हा, आता नाही, बरोबर नाही एवढे.
आनंदाची गोष्ट सांगतात की मी लोकांना पण यापुढे सांगेल.
दमा दमाना दमा दमा येते येते.
नमस्कार सर.